नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. घंटागाडी हा असा विषय आहे ज्यामुळे सर्व पुसदकर त्रस्त आहे. जी घंटागाडी रोज यायला पाहिजे ती घंटागाडी एक महिन्याने, दीड महिन्याने, दोन महिन्याने, काही ठिकाणी तर चार ते पाच महिन्याने जाते आणि बिल तर रोज निघते. हा जो भोंगळ कारभार आहे तेच कुठेतरी वंचित बहुजन आघाडी मार्फत उघडकीस आणण्यात येत आहे आणि त्या संदर्भात त्यांनी एक साखळी उपोषण सुरू केलेले आहे. आजचाच पहिला दिवस. आता आपण त्यांचीच बाजू जाणून घेण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्या ठिकाणी आलेलो आहे. आजचं जे उपोषण स्थळ आहे ते थेट नगर परिषद कार्यालयाच्या समोर आहे. आता सर्व माहिती आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. नेमका त्यांचा प्रश्न काय, विषय काय, ते कशा प्रकारे जनतेच्या विषयामध्ये हात घालून त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करताय. चला तर मग दादा, तुमचं नाव सांगा आणि सदर जे विषय आहे ज्यामुळे संपूर्ण पुसदकर त्रस्त आहे त्याबाबत तुमचं जे म्हणणं आहे, मत आहे आणि मागणी आहे ते सांगा.
नमस्कार, मी बुद्धरत्न पुंडलिक भालेराव, वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून इथे काम करत असतो. माझ्याबरोबर माझे सहकारी शहराचे अध्यक्ष जयानंद उबाळे, शहराचे सर्व पदाधि पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी. आज आम्ही ज्या विषयाला अनुसरून इथे नगरपालिकेच्या समोर उपोषणात बसलेलो आहोत तो विषय जनतेच्या आरोग्याशी संदर्भात आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे मागील तीन वर्षा ते अडीच वर्षापासून आम्ही सोशल मीडियावर एक व्हॉट्सअप ग्रुप ओपन केला. त्या ग्रुपचं नाव आहे व्ही बी ए स्वच्छता दूत म्हणून. आणि आम्ही प्रत्येक वार्डामध्ये स्वच्छता दूत नेमले आणि त्या दूतांनाही कामगिरी दिली की आपल्या वार्डामध्ये स्वच्छतेसंदर्भात, आरोग्य संदर्भामध्ये आणि शिक्षणासंदर्भामध्ये जर काही तुम्हाला अडचणी असतील तर त्या तुम्ही ग्रुपवर टाकाव्या, आम्ही त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू आणि आजतागत आम्ही ते करत आहोत. तर याच पद्धतीने त्या व्ही बी ए स्वच्छता दूत ग्रुपमध्ये कंटिन्युअसली घंटागाडीच्या संदर्भात तक्रारी येत असतात. आम्ही त्या तक्रारी नगर परिषदच्या सीओ साहेबांना, संबंधित विभागाला वारंवार पाठवत असतो आणि वारंवार पाठवून सुद्धा जेव्हा त्या कंप्लेंटवर कारवाई नाही होत तेव्हा आम्ही नगर परिषद सीओ यांना सतत दोन निवेदनं दिले आणि त्या निवेदनाच्या द्वारे मागणी केली की आपण घंटागाडी सेवा जी आहे ही सुरळीत चालू करावी. जर आपण ही नाही केली तर आम्हाला संविधानिक मार्गाने मग साखळी उपोषण असू द्या, त्यानंतरच अजून कुठले जे पर्याय आहेत ते सर्वच पर्याय आम्हाला अवलंबावे लागतील. आज पावसाळा सुरू झालेला आहे, लोकांचं आरोग्य धोक्यामध्ये आहे. पंधरा पंधरा दिवस घरामध्ये कचरा कोंडून आपण नाही ठेवू शकत. ओला कचरा असते, सुका कचरा असते. या ओल्या कचऱ्यामुळं छोट्या छोट्या बाळांचं जे वृद्ध वर्ग आहे यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकते. हे लक्षात घेऊन आपण गाडी किमान आठवड्यातून किंवा दोन दिवसाला एक वेळ तरी पाठवावी अशी आम्ही नगरपालिकेला वारंवार विनंती करून सुद्धा नगरपालिकेने आमची विनंती मान्य केली नाही. म्हणून आज आम्हाला इथे हा उपोषणाचा पवित्रा घ्यावा लागलेला आहे.
यापूर्वी तुम्ही जे पत्रव्यवहार केलेला आहे त्यावर नगरपालिकेमार्फत तुम्हाला काय सकारात्मक उत्तर मिळाले किंवा त्यांनी काय कृतीमध्ये ते अंमलबजावणी केलेली आहे?
कृतीमध्ये अंमलबजावणी शून्य. आणि जेव्हा जेव्हा निवेदन देऊन आपण त्यांच्याशी चर्चा करत होतो तेव्हा तेव्हा त्यांनी एवढंच उत्तर दिले, हा आम्ही लगेच कारवाईला सुरुवात करूयात, आम्ही संबंधित ठेकेदाराला तुमची तक्रार देऊयात, त्यांना आम्ही ताकीद देऊयात आणि लगेच आम्ही याच्यावर कारवाई करूयात. मात्र आजतागायत कारवाई झालेली नाही आहे. अजून सुद्धा त्या ग्रुपवर आणि आमच्या आमच्यापर्यंत तशा कंप्लेंट येणं सुरूच आहेत. त्यामुळे आज आम्हाला उपोषणात बसायचं काम पडलं.
सदर विषयासंदर्भात आता तुम्ही जे साखळी उपोषण आजपासून सुरू केलेलं आहे, नेमकं तुमची मागणी काय?
मागणी एवढीच आहे की घंटा गाडी ही नागरिकांच्या आरोग्याचा विषय आहे, त्यामुळे आपण नागरिकांच्या आरोग्याशी खेळणं बंद करावे ही अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्याला नम्र विनंती आहे की आपण नागरिकांच्या आरोग्याशी खेळणे बंद करा. सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, लोकांचे आरोग्य अगोदर धोक्यात आलेले आहे. नालीची साफसफाई व्यवस्थित करावी, त्याचबरोबर घंटा गाडी जी आहे हे दर दुसऱ्या दिवशी प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये जायला पाहिजे अशी आमची आपणास विनंती आहे.
आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे की पुसद नगरपालिकेची जी स्थिती आहे घंटागाडी कचरागाडी संदर्भात ती अतिशय दयनीय आहे आणि लक्ष न देणारी आहे. आपण बघत आहे की रोज हजारो तक्रारी नगरपालिकेला येतात घंटागाडी आणि कचरागाडी संदर्भात, परंतु त्यावर कोणतीही उपाययोजना होताना दिसत नाही. म्हणूनच कुठेतरी वंचित बहुजन आघाडी मार्फत साखळी उपोषणाचा जे पावित्र्य आहे त्यांनी हातात घेतलेला आहे. आता बघू जे मुख्य अधिकारी श्री अभिजित वायकोस यांच्या मार्फत आणि संबंधित विभागामार्फत कोणती कारवाई करण्यात येते. पुसदकर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.